पण मधल्या काळात असं मला वाटू लागलं का याच्यातला कवी हा संपत आहे, लेखक हा थांबला आहे. एक दिवस रात्री मी त्यांना फोन केला, डांगे सर तुमची लेखणी थांबली असं वाटतंय मला, तुम्ही निश्चितपणे आंदोलन वगैरे करा, चांगली गोष्ट आहे, ते करणं गरजेचं आहे आजच्या काळामध्ये, पण तू रोज काहीतरी लिहित जा, कविता लिहा, लेख लिहा, आणि जे लिहिलं ते फेसबुकवर टाकत जा, म्हणजे आम्हाला वाचायला मिळेल. त्यांनी माझी इच्छा थोडीफार पूर्ण केली असं मला वाटतंय. आणि त्यांनी या आपल्या परिसरामध्ये, हे खूप चांगला परिसर आहे आपला चिमूरचा परिसर, प्रसिद्ध आहे, क्रांतीभूमी आहे, तपोभूमी आहे महाराजांची, आणि त्यांना साथ भेटली ती म्हणजे त्यांचे मित्र भूपेश पाटील सरांची. मागं पेपरला फोटो आले दोन लोकांचे, दिवस होता मैत्री दिवस, बरोबर आहे ना? भूपेश आणि सुरेश दोघांचे फोटो पाहिले, फोन केला यांना, आणि टाळ्या वाजा दोघांसाठी, टाळ्या वाजा दोघांसाठी. या पद्धतीने या दोन्ही मंडळींनी काम सुरू केलं ना, अत्यंत कौतुकास्पदचं कार्य आहे. ते दोघे पेंढरीला आले होते तुकडोजी महाराज साहित्य संमेलनामध्ये आणि खूप चांगलं काम, वामनराव पाटील स्मृती प्रतिष्ठानचं काम त्यांनी सुरू केलं. आणि विशेषतः डांगे सरांचं यासाठी कौतुक यासाठी आहे की या भागातले झाडीपट्टीतले हिरे, तुम्ही हिरे माणिक आहे, माणिक तर महाराजांचं नाव आहे, माणिक बंडोजी इंगळे. काल रात्री वर्धेला ना सकाळी इथे आलो. तर तुम्ही हे जे हिरे आहेत, माणिक मोती आहेत झाडीपट्टीतले या भागातले, तुमच्यावर त्यांनी याकरता प्रकाश टाकला, लिहून काढलं की तुमच्यापासून समोरच्या लोकांना प्रेरणा मिळेल. लोक वाचतात आणि काय केलं सांग बरं तू, का कोडा सर चल दे हे बात पुस्तक, मी तर नाही लिहिलं बाबा, त्याने लिहिलं. हे दस्तावेज आहे, चांगला दस्तावेज आहे. आणि आपण काम करत राहा, काही चिंता करू नका, कोणी लिहिल, तुम्ही काम करत राहा, नंतर लिहिल लोक, गेल्यानंतर सुद्धा लिहिणारे लोक आहेत, हे लक्षात ठेवा. काही आज लिहिल, काही नंतर सुद्धा लिहिणारे लोक आहेत. मी तुम्हाला 2च मिनिटं घेतो, फक्त गडबड करू नका, खूप प्रेशर देता मला सारखे ते, हा, त्यामुळे मला चिंता नाही आहे. उद्या एखादी केस लावून ठेवा थोडंसं. तर सांगायचा अर्थ असा की आम्ही संमेलन घेतलं होतं तुकडोजी महाराजांचं तेलंगणामध्ये, मारलेला आहे आणि त्याच्या खाली लिहिलंय मोती महाराज. मी म्हणलं ही समाधी कोणाची आहे? स्थळ आहे तेलंगणा, 15 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आणि तिथे गाव आहे सांगली, या समाधी आहे, लिहिलं आहे मोती महाराज. मी म्हणलं समाधी कोणाची आहे, काही वाचायला मिळेल का? तर म्हणे काहीच लिहून नाही आहे. मग माहिती मिळाली की हे आमच्या गावाला एक डॉक्टर होते म्हणे, त्यांचं नाव मोती महाराज. ते सगळ्यांची सेवा करायचे, पैसे घ्यायचे नाही, संसार थाटला नाही, झोपडी आहे त्यांची. तुकडोजी महाराज जेव्हा त्यावेळेस आंध्रामध्ये, कारण ते आंध्रा होतं, नंतर तेलंगणा झालं, आंध्रामध्ये ते दौरा त्यांचा होता.
तेव्हा हा छोटा मुलगा त्यांना भेटला, त्यांच्या पाया वगैरे पडला, म्हणजे तू काय करतो, तुला कोणत्या गोष्टीची आवड आहे, चालते का माझ्यासोबत? तर महाराजांसोबत तो जो आहे मोती मोजरीला राहिला, तिथे मोठा झाला आणि महाराजांनी त्याला गुरुकुंज मोजरी आश्रमाच्या रसशाळेत म्हणजे आयुर्वेद विभागामध्ये त्याला कामाला ठेवलं. त्याची आवड लक्षात घेऊन त्याला आयुर्वेदचा कोर्स करायला लावला, त्याला त्या काळात सर्टिफिकेट मिळालं आणि त्यावेळेस निष्काम भावनेने सेवा केली मोजरीला म्हातारा होईपर्यंत. या इथे आपल्या डोम्याला बरेच दिवस थांबलेले आहेत, आदर्श आमगावला थांबलेले आहेत, या भागात ते फिरले आहेत. त्यांचं नाव मोती महाराज भैरवार, कोणाला लक्षात पहा. तर ते मोती महाराज ते तेलंगणामधले आहे, तेलुगू भाषिक आहे, त्यांच्या काही लिहून नाही, कागद लिहून नाही. मी त्या गावच्या लोकांच्या मुलाखती घेतल्या आणि एक छान लेख मी लिहून काढला आणि गुरुदेव मासिकात छापला. इतक्या लोकांचे फोन आले मला की ज्यांच्यावर काहीच लिहून नाही, कधी काही तर तुम्ही कुठून रिसर्च केलं, हे केलं पाहिजे. पोपटे सरांनी हे लिहून काढलं, आंबेडकरी चळवळीचे अलिखित संदर्भ, मोठं काम केलं. जोरदार टाळ्या होऊ द्या सरांना. संवेदनशील माणसं तुमचं काम लक्षात घेत असते, लिहित असते, करत असते. तुम्ही काम करत राहा, हे महत्वाचं आहे. मोती महाराजांनी मरण पावले, त्यांची झोपडी पडली. महाराज गेल्यानंतर झोपडी पडल्यानंतर लोकांनी वाटलं की माती उचलून ठेवावी. मुकेश पाटील सर, मोती महाराज भैरवारांची झोपडी उचलायला लागले लोक, तर काय प्रत्येक टोपल्याची जी माती होती त्या मातीमध्ये पैसे भेटायला लागले. पैसे का बरं पैसे? कारण त्यांनी कोणाकडनं काही पैसे मागितले, पण लोक द्यायचे. महाराज तुम्ही आता आमच्यावर औषध दिलं, आमचा ताप दूर झाला, खोकला दूर झाला, तर हे पैसे घ्या बा 10-20 रुपये. तर ते पैसे घ्यायचे आणि आपल्या झोपडीमध्ये कोचून ठेवायचे, वरच्या लाकडांना, भिंतीत, इकडे तिकडे. तशी झोपडी पडली ना, महाराज म्हणू लागले डॉक्टर मोती भैरवजी महाराज, भैरवार महाराज अशा नावाने त्या भागात प्रसिद्ध आहे. तेलंगणा भागामध्ये महाराजांचं काम करतो. सांगायचा अर्थ असा की तुम्ही काम करत राहा, कोणी नाव घेऊ नाही तर न घेऊ. सुरेश डांगे सर तर हे संवेदनशील व्यक्तिमत्व आहे, कोणतंही काम त्यांना द्या ते प्रामाणिकपणे करणारे व्यक्तिमत्व आहे, उभे राहणार आहे. कुठलंही काम असलं, एखादा अन्याय झाला असेल तर त्याच्यासाठी पाठीशी राहणारे असं हे व्यक्तिमत्व आहे. त्याचे जोरदार आपण टाळ्या वाजवून अभिनंदन करूया. ग्रामगीतेमधली एक ओवी आहे, ज्याचे वाटी जनसेवा करावी, ज्याची वाटे जनसेवा करावी, त्याने लोक लाज सोडावी, आपल्या आत्म्याची ग्वाही घ्यावी, कार्य सत्य म्हणून घ्यावे. तुमचं कार्य सत्य आहे ना, कोणी काही म्हणू द्या. आपण अनेकदा फोन करतो, मी कधी सर अहो आमचे ते मित्र घरी आहेत का, मोबाईल घेते, बायाच घेतात पहिले, बाई त्याला घेऊ देत नाही, पहिले तीच घेते. अहो ते आमचे कवी आहेत का, कोणते कवी? हा अरे वा, त्यांची पुस्तक मला तर माहीत नाही. मग तुम्ही घरच्या लोकांना सांगत चला की मी ना बा हे दाखवा, तुम्ही दाखवा आपल्या मिस्टरांना, पहा बरं मी हा ते पाहत असतात बरं. आणि तुम्ही काही टेन्शन काम नाही, जरी तुम्ही गेल्यानंतर ते नक्की सांगतात, आमच्या घरच्यांनी बरं हे हे काम केलं आहे, पुस्तकात उल्लेख केला आहे. आणि म्हणून तुम्ही काम करताना पुढचंही पुस्तक येणार आहे. पत्रे सरांनी उल्लेख सोडला, त्यांच्यावरचा लेख आलेला आहे. पत्रे सर, तुमच्या लेख लिहिलाय डांगे सरांनी, लिहिलाय की नाही? आणि म्हणून या सर्वांचा संदर्भ या पुस्तकामध्ये आहे. आणि हे पुस्तक लागावं शासकीय यादीमध्ये. आदरणीय कोठेवार साहेब तुमच्या सगळ्यांच्या पाठीशी आहे. ते धावपळीत काल रात्री 1 वाजता घरी आले, आज सकाळी इथं आले. जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी. 81 वर्षाचे तरुण उदीयमान व्यक्तिमत्व आहे आणि आपल्या सर्वांच्या पाठीशी आहे. या चळवळीचे व्यक्ती आहे, थोर आहेत. आणि म्हणून डांगे सरांच्या या कार्याला मी सलाम करतो. नमस्कार, धन्यवाद, जय हिंद.